तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, BappaMorya रे BappaMorya रे, चरणी ठेवितो माथा, असं म्हणत आता बाप्पाचं आगमन झालेलं आहे. मोठ्या उत्साहात इथे आगमन झालंय आणि नवसाला पावणारा गणपती म्हणून गणपतीपुळ्याचा गणपती प्रसिद्ध आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातून या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक येतात गणपती उत्सवात. तर भाविकांची इथे गणपतीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी होती. भक्तांनी या गणपती बाप्पाकडे मनापासून मागितल्यास ते मिळतं आणि त्यामुळे कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांची या गणपतीवर विशेष श्रद्धा आहे. देशातील अष्टविनायक पैकी एका असलेल्या श्री क्षेत्र गणपतीपुळ्याच्या निसर्गरम्य वातावरणात रंगून तन मन आणि श्रद्धेने इथे येणारा भाविक समृद्ध होतो. गणेश उत्सव काळात गणपतीपुळे पंचक्रोशीत एक गाव एक गणपती प्रथा आहे आणि त्यामुळेच गणपती उत्सवाच्या पहिल्याच दिवशी गणपतीपुळ्यात भाविकांसाठी इथला गाभारा हा खुला केला जातो. वर्षातून एकदाच श्रींचं पदस्पर्श करण्याची संधी भाविकांना मिळते, त्यामुळे इथले गावकरी अगदी पहाटेपासून या ठिकाणी गर्दी करतात. मालगुंड, नेवरे, गणपतीपुळे, भंडारपुळे आणि निवेंडी या ठिकाणचे ग्रामस्थ श्रींच्या दर्शनासाठी येत असतात.